तुम्ही प्रत्येक गावात जाता का ठरलेली गाव आहेत?
वेला पिंपलासमध्ये माझी दर वाराला असते मच्छी.
वेला पिंपलास दोन गावच करता का?
मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार.
म्हणजे वारावरती.
वारावर.
तर ताई जर तुम्हाला कुठे दिसल्या डोक्यावर टोपली घेऊन मच्छी विकताना, तर यांच्याकडची नक्कीच मच्छी घ्या. आपल्या गाववाल्यांना सपोर्ट करायचा.
करा.
हे बघा, आपण गाठे घेऊन झाले दुकान होल्या. भावेश गायकवाड ब्लॉगर, ब्लॉगर दुकान गेलता गाठे येण्याला. सकाळी झोपेत होती तेव्हाच मला बाबांचा कॉल आला मैथाचा की मैथावर जायचंय म्हणून. तुझं का बसून बसून तुझं पाय दुखतं ग? मसाज करायला घेतले. वांगा बटाटा टाकले आणि मस्त आता मिक्स करून घेत आहो. कोल्हापूरच्या परवाच्या दिवशी जाऊन आले. आता का कुठे सोलापुरात नाही का ग? बॅग करून जा. हे बघा, तर असा काही ब्लाऊज शिवलाय मी आता यो. आता येत होतो पिंपलाशा, तिथे मच्छीवाल्या ताई भेटल्या रस्त्यामध्येच. तुम्ही कुठल्या ताई?
मी आलिमगडच्या बोल.
अच्छा, आलिमघरच्या ताई आल्या मच्छी विकायला. म्हणजे वारावरती येतं का? बरं आहे का? बरं आहे, मस्त. हे बघा, इथं रस्त्यामध्ये दिसल्या मला, मी जात होती. बरं, मच्छी घेऊन जाऊयात. द्या कोलब्या द्या मला, चला.
हा, चालेल, घेते निवड केलं.
<laughs> नाही तर ब्लॉगर भेटले.
कशी आहेत मंडळी?
कसं आहे?
तर आपल्या ताईच्या चॅनलला मस्त सबस्क्राईब करा सर्वांनी.
मस्त.
आणि ताईचे रोज ब्लॉग बघतो मी आणि नवीन नवीन ब्लॉग असतात मस्त.
हा. <laughs>
ताई एकदम सकाळी उठून मच्छी वगैरे साफ एकदम आपल्या गावाकडचं दाखवते ताई.
हा.
ताईच्या चॅनल असं सपोर्ट करत राहा.
बरोबर बरोबर. हा, तुझ्या चॅनलचं पण नाव सांग आता.
सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलचं नाव भावेश गायकवाड ब्लॉग्स, तुम्ही नक्की बघा.
हा.
आताच नवीन नवीन ब्लॉग आले, तुम्ही जाऊन सर्वांनी नक्की बघा.
फिरायला पण गेलेला ना तू?
हो, फिरायला पण सुद्धा गेलतो मी, ते पण ब्लॉग टाका.
हा, ते ब्लॉग बघितले मी तुझे. चल, धन्यवाद. तू गेलता कुठे?
धन्यवाद.
दुकानावर गेलता काय? हो, चहाची सोय चालली वाटतं तुझ्या पण.
हो, दुकानावर गेलतो चाल.
हे बघा, आपण गाठे घेऊन झाले दुकान होल्या. भावेश गायकवाड ब्लॉगर, ब्लॉगर दुकानावर गेलता गाठे येण्याला.
मग आता ब्लॉगराचं मग काम करावंच लागतो ना.
<laughs> बरोबर बरोबर. खायचं नाही कमी करायचं नाही का आपण?
नाही मग काय.
मग तुझ्या ताईला पण गाठेच आवडतात चहामध्ये.
मग माझी मोठी आत्या वगैरे पण सर्व माझ्यासारखी माझी मोठी आत्या आहे वेल्याची.
<laughs> हा, <laughs> चल, घेतली आता
चला चला.
काय पाहिजे लाल मासे.
मच्छी, जाऊयात आपण पण. ताई, तुमचं काय नाव आहे?
संगीता पाटील.
म्हणजे तुम्ही प्रत्येक गावात जाता का ठरलेली गाव आहेत?
वेला पिंपलासमध्ये माझी दर वाराला असते मच्छी.
वेला पिंपलास दोन गावच करता का?
मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार.
हा, म्हणजे वारावरती.
वारावर.
तर ताई जर तुम्हाला कुठे दिसल्या डोक्यावर टोपली घेऊन मच्छी विकताना, तर यांच्याकडची नक्कीच मच्छी घ्या.
हा,
आपल्या गाववाल्यांना सपोर्ट करायचा.
करा, खाडीचीच आहेत.
हा, खाडीची पण मच्छी असते, मुंबईची पण असते.
हा,
जी तुम्हाला पाहिजे ती भेटेल.
चला ताई, Bye bye.
चल, बाय बाय. ब्लॉग बनवीत राहा तू पण.
हो, मस्त, thank you.
<laughs> चला मंडळी, आता घेतली मच्छी, जाऊयात आता घरी आपण.
मी गेलेले पिंपलासला आणि येताना मला मच्छीवाल्या ताई दिसल्या, म्हणून बरं जाताना चला आता घरीच जायचं तर मच्छी घेऊनच जाते. चला आता आपण निघूया तिकडनं. तर मंडळी, पिंपलासच्या येऊन मला एक अर्धा पाऊण घंटा झाला आणि सगळी जरा घरातली क्लिनिंग केली, कारण की सकाळी झोपेत होती तेव्हाच मला बाबांचा कॉल आला मैथाचा की मैथावर जायचं आहे म्हणून. मग तशीच आंघोळ वगैरे केली, चाय घेतलं आणि तशीच गेली गाडी घेऊन. मोनिश पण झोपलेला होता, मग त्याला पण आम्ही उठवलं, बरं जाऊ दे झोपलं तर झोपू दे. एक 8:15 वाजता घरातून मी निघालेली आणि एक 10पर्यंत, 10 सव्वा 10पर्यंत येऊन पोचली घरी मी. आणि मग फ्रेश वगैरे होऊन आधी झाडलोट करून घेतलं, कारण की सगळं काम तसंच होतं ना, मैथावर गेलेली. आणि मग झाडलोट वगैरे केला, फरशी वगैरे पुसून घेतली आणि एकीकडे चाय ठेवला आता ना, बरं चाय पिऊन घेते, कारण की जरा बरं वाटेल चाय पिल्यावर. डोकं पण जाम पकडलं आहे माझं. थोडीशी कामं आवरली ना, मग आता घेतलं आहे चाय पियाला. आणि चला आता या चहा पिवायला मस्त. आता आली टेरेसवर, दळण काढायचे त्याच्यामुळे. तर टेरेसवर जी एक रूम आहे ना, तिथेच मी सगळे तांदूळ वगैरे ठेवून देते, तर तेच दळण काढते बरं. तर चला आता आलीच वरती तर आणि तुमच्यासोबत आजचा दिवस शेअर करते. आणि बॅकग्राऊंडला एवढं भारी वाटतंय ना, असं हिरवळ झाडं, एकदम मस्त वाटतं. हे बघा, आता आपल्या शेवग्याच्या झाडाला फुलं यायला सुरुवात झाली, दिसली का? पण या वर्षी काय एवढ्या शेंगा काय खायला भेटणार नाही, कारण का झाडं आपण पावसाळ्यामध्ये तोडली ना त्याच्यामुळं. चला आता असं जे पण काय भेटेल ते भेटेल. आणि रस्त्यावरून गाड्यांची दिवसभर वर्दळ सुरू असते. हे बघा, तुम्हाला समोर दिसत असेल, समोरचा नजारा एवढा भारी आहे ना आमच्या घरासमोर, घराशेजारचा, काय भारी व्ह्यू आहे. हे बघा, काय भारी वाटते बघा. हे बघा, तांदूळ काढून घेते आता. लालवाला तांदूळ ताईने दिलेलं होतं थोडंसं. हे बघा, हे बघा, आता दळण काढून घेतले, याच्यामध्ये रात्याचं चावलन ते आपण बरं दलाला देताव लगेच. हे बघा, हे आल्या. हे बघा, आता कोळब्या साफ बीप करून घेतल्या मस्त ना. याच्यामध्ये ना आज गावठी वांगी टाकणार आहोत. शेजारच्या ताईंनी गावठी वांगी दिलेली, तर तीच आज मस्त कोळबीमध्ये घालीन, मस्त चविष्ट लागेल बरं.
तर आता तेलावरती मस्त लसूण टाकला, लसूणवरती हळद, मसाला, लगेच कोळंबी, वांगा, बटाटा टाकले आणि मस्त आता मिक्स करून घेतो.
बस. टमाटी, चवीनुसार मीठ टाकतो.
चला आता शिजू दे 10-15 मिनटं.
2,000 years later.
मंडळी, दुपारचे एक 2:45 वाजलेले आहेत आणि मी आता आपला ब्लॉग पुन्हा कंटिन्यू केला आहे. आणि असा डोका माझा पकडला आहे ना, बापा बापा, असं वाटतं जाऊन गुपचूप झोपावं, काय करावं पण नाही, जेवावं पण नाही. आता आज एका दिवसामध्ये 2 वेळा मैथावर जायला लागला. काय चाललं आहे आजचा दिवस एवढा खराब चालला आहे ना, काय विचारू नको. आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मी सांगितलं की आता जेवण बनवायला घेतले, मस्त भाजी बनवत ठेवलेली आणि मग एकीकडं भात ठेवलेलं बनवत. बरं आता जेवण वगैरे बनवते तोपर्यंत चिन्मय पण येईल. तेवढ्यात लगे पुन्हा बाबाचाच कॉल आला की बोलते मैथावर जायचं आहे परत. कसं तरी पटपट जेवण बनवलं. मोनुषला मग सांगितलं तू चल आता, कारण का माझी गाडी चालवायची काय पुन्हा हिंमतच नव्हती, लगेच निघायचं होता. मग 12 वाजता आम्ही इकडनं निघालो मैथावर जायला. जेवण बनवलं कसं तरी आणि मग लगेच मैथावर जायला निघालो. मोनिशला घेतला ना मग टेमघरला गेलो मैथावर. आणि तिकडनं आता एक 2:15 वाजता आलो आहे घरी. आणि आता परत आंघोळ वगैरे केली, केस धुतली आणि आता कपडे टाकल्यात मैथाचे धुवायला बाहेर. तर आता लगेच ते पण धुवून घेतो. आणि असा डोका बिका असा पकडला आहे ना, काय बोलून फायदा नाही. काय आजचा दिवस कसा झाला तेच काही कळत नाही, इतका बेकार दिवस चालला आहे ना आजचा. तर चला तर असं कपडे वगैरे धुवून घेते आणि थोडंसं जेवते. मग लगेच तोपर्यंत क्लासचा पण टाईम होईल जायचा, शिवण क्लासचा पण टाईम होईल माझा 4 वाजता. मग क्लासला बघू जमला तर जाईन, नाही तर आज काही गॅरंटी नाही क्लासला जाईन असं, कारण काही जाम डोका उठले माझा, असं भनभन भनभन करते नुसतं डोका. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर डायरेक्ट.
5700.
हे घे मोनू, चिऊ ये चहा पियाला चल. चला मंडळी या आता तुम्ही पण संध्याकाळचा चहा पिवायला मस्त. तुझं का बसून बसून तुझं पाय दुखतं ग, मसाज करायला घेतले. चल उठ चल उठ चल उठ चल, ये उठ, चहा पिऊन जा चला. ए ये कोल्हापूरच्या परवाच्या दिवशी जाऊन आले, आता का कुठे सोलापुरात निघाला ग, बॅग करून जा. ना तुझा कामावरच्या आले हातपाय धू, कपडे चेंज कर, नाश्ता कर. ना तुझा का क तुझा
चटणी होत.
चला मंडळी या नाश्ता करायला. मस्त वडापाव आणले. क्लास वर्षी येतानाच गावान गेलो, नाश्ता घेऊन झालो, जाम भूक लागलेली. अरे आज जाम धावपळ झाले त्याच्यामुळे. या आता मस्त नाश्ता करायला.
क्लासला गेलो, क्लासच्या मग डायरेक्ट गावान गेलो. लक्की सोनूला पाय घेऊन आलो आणि मग आम्हाला नाश्ता पण आणला ना. आता बोंबील बटाटाच बनवीन. माझी बोबडी बनायला लागली का बोला. आणि आता जेवायला मस्त बोंबील बटाटा बनवीन. तर लक्की सोनू त्यांच्या पाय ठेवल्यात कुकरला. हे बघा, आता मस्त बोंबील आणि बटाट्याचा रस्सा बनवलाय आणि मस्त चिंचेचा कोळ टाकला याच्यामध्ये. चला मंडळी, आता मी बसले जेवायला. दुपारच्या नंतर जास्त काय मी ब्लॉग शूट केलाच नाही, तर डायरेक्ट आता रात्रीच ब्लॉगला आपल्या सुरुवात केले, कारण का क्लासच्या आलो ना लगेच प्लांटवर गेलो, त्याच्यामुळे काही जास्त दाखवायला भेटलं नाही तुम्हाला. चिन्मय, बरं वाटते का तुला? हा वाटते ना? तर हा बघा ब्लाऊज, तर हा बघा ब्लाऊज रेडी झालाय. दाखवते मी तुम्हाला कसं शिवलाय तो. असं शिवलाय मी. आणि पुढे पंचकोनी गला दिलाय, हे बघा. तर असा काही ब्लाऊज शिवलाय मी आता यो. तर आता असा काही ब्लाऊज रेडी केलाय मी आणि तुम्हाला 1-2 दिवसामध्ये जेव्हा याच्यावरची साडी नेसेल तेव्हा बघायला भेटेलच. संकष्टीच्या दिवशी घालेन मी हा ब्लाऊज, तेव्हा तुम्हाला दाखवेन कसा परफेक्ट बसतोय की नाही बसतोय. ते मी पण अजून काही घालून नाही बघितलं, टाईमच भेटला नाही. आज काय असं पण क्लासला जाणार नव्हती, पण जाऊ दे बरं, नुसते खाडे करून पण मग झोपूनच राहिले असते बरं घरामध्ये, त्याच्यामुळं मग गेली. आणि हा ब्लाऊज थोडासा कंप्लीट करायचं होतं त्याच्यामुळे, तर असं काय आता शिवला आहे मी ब्लाऊज. आणि गुरुवारी संकष्टी आहे तेव्हा घालेन मी, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल परफेक्ट शिवला आहे की नाही, तो कसा बसतोय ते बघू मग. ओके. आणि आता जेवणं वगैरे आमचे आवरल्यान आणि डोका असा भयानक पकडले ना, कारण का दिवस मैथानावरती जाऊनच गेला आजचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, असं काय कॉल आल्यावरती मग ते जावंच लागतं, आपली तब्येत बरी असो नसो, पण शेवटचं एक तोंड बघायला भेटतं, म्हणून प्रेतावर जाणं गरजेचं आहे माहिती पडल्यावर लगेच. तर चला आता आजच्या दिवसभरामध्ये जे काही झाला ते तुम्हाला थोडक्यात तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. आणि आता व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.